नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हा चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला मोठं यश आलं सरकारने राज्यात हैदराबाद गॅजेट लागू केल्या संदर्भात जी आर काढला तसेच जालांगे पटेल यांच्या अन्य काही मागण्या देखील मान्य करण्यात आल्या मात्र आता सरकारच्या जी आर ला ओबीसी समाजामधून जोरदार विरोध केला जात आहे ओबीसी समाज चांगलाच आक्रमक जा झाला आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण नको त्यांना स्वातंत्र्य आरक्षण द्या अशी ओबीसी समाजाची भूमिका आहे सरकारने काढलेल्या जी आरच्या पार्श्वभूमीवर आज ओबीसी नेते छगन भुजबळ यांची पत्रकार परिषद पार पडली पर या पत्रकार परिषद मध्ये बोलताना त्यांनी मोठा दावा केलाय त्याचबरोबर पत्रकार परिषद मध्ये बोलताना त्यांनी मोठा दावा केला आहे की मराठा समाज मागास नाहीये असं कोर्टात म्हटलं जाते प्रतिपत्रावरून मराठ्यांना ओबीसीत टाकता येत नाही जाणून बुजून खोटे प्रमाणपत्र दिले जात आहे जरांगेंनी पात्र शब्द काढायला लावला दुसऱ्या शब्द काढला जयरंगे पाटील म्हणाले की मी स्वतः जी आर काढून घेतला आहे असं यावेळी यांनी दरम्यान पुढे बोलताना त्यांनी या जी आर संदर्भात मोठा दावा केलाय हा जी आर मंत्रिमंडळासमोर न ठेवता हरकती व सूचना न मागता न मागायला इतर शिवाय मागासवर्गीय समाजाच्या विरोधकांकडून करून हा जीआर काढण्यात आला सध्याची स्थितीमध्ये ओबीसी मध्ये साडेतीनशे पेक्षा अधिक जातींचा समावेश आहे त्यामुळे त्यांच्या हक्कावर गदा येऊ शकतो या जी आर मध्ये शब्द प्रयोग करण्यात आला आहे प्रत्यक्षात मराठा समाज आणि कुणबी या दोन भिन्न जाती आहेत हे महाराष्ट्र शासनाने देखील मान्य केलं आहे कुणबींना ओबीसी मधून आरक्षण तर मराठा समाजाला आर्थिक आणि आर, शैक्षणिक आरक्षण असं ठरवण्यात आल्याचा दावा भुजबळ केला आहे दरम्यान आता भुजबळ यांनी केलेल्या या दाव्यानंतर पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे तर मित्रांनो याविषयी तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुर्तास धन्यवाद जय महाराष्ट्र